आपली युरिनरी सिस्टीम म्हणजे आपल्या शरीराला आतून स्वच्छ करणारी, शरीरातील क्षार, विषारी व निरुपयोगी पदार्थ लघवीवाटे बाहेर टाकणारी एक सिस्टीम. तर मुतखडा म्हणजे या युरिनरी सिस्टीममध्ये क्षार साचून साचून तयार होणारा एक टणक खड्यासारखा पदार्थ. आजकाल बदलती जीवनशैली व खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी यामुळे मुतखडा अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्ध लोकांपर्यंत कोणालाही होऊ शकतो. मुतखडे हे जनरली क्षार आणि खनिजे यांचे बनलेले असतात. त्याचे मुख्यतः चार प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे कॅल्शियम ऑक्झलेट व कॅल्शियम फॉस्फेटचा स्टोन. कॅल्शियम ऑक्झलेटचा स्टोन हा शक्यतो खूप कॉमन प्रमाणात आढळतो. कॅल्शियम आणि ऑक्झलेटच्या कॉम्बिनेशननी हा स्टोन तयार होतो. आहारात मिठाचे जास्त प्रमाण असणे, पाणी कमी पिणे किंवा स्ट्रॉबेरी, पालक आणि चॉकलेट जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे कॅल्शियम ऑक्झलेटचे स्टोन होतात. कॅल्शियम फॉस्फेटचे स्टोन हे जनरली हायपर पॅराथायरॉइडमुळे होतात. दुसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे युरिक ॲसिडचा स्टोन. शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण वाढले किंवा लघवीत युरिक ॲसिडचे प्रमाण वाढले तर युरिक ॲसिडचा स्टोन तयार होतो. आहारात प्रोटीनचे जास्त प्रमाण असणे किंवा अल्कलाईन ड्रिंक जास्त प्रमाणात घेतल्यामुळे युरिक ॲसिडचा स्टोन होऊ शकतो. तिसरा प्रकार म्हणजे स्ट्रुविट स्टोन. हा मॅग्नेशियम अमोनियम फॉस्फेटमुळे होतो. एक 10 ते 15%च या स्टोनचे प्रमाण असते. चौथा स्टोन म्हणजे सिस्टीनचा स्टोन. हा खूप रिअर प्रमाणात आढळतो, पण आकाराने खूप मोठा असतो. आता आपण मुतखड्याचे काही लक्षणं पाहूयात. मुतखड्याचे लक्षणं जनरली आपल्या कमरेच्या मागच्या साईडला एका किंवा दोन्ही साईडला प्रचंड वेदना होतात. ह्या वेदना मागच्या दिशेने बेंबीच्या साईडने पुढच्या दिशेने येतात. सोबतच लघवीला जळजळ होणे, लघवीतून रक्त पडणे, लघवी थांबत येणे किंवा थेंब थेंब लघवीला होणे अशी काही लक्षणं असतात. सोबतच उलटी मळमळ व काही केसेसमध्ये ताप देखील येऊ शकतो. तर हे मुतखड्याच्या वेदना खूप असह्य असतात. तर ह्या केसमध्ये आपण होमिओपॅथी चालू करू शकतो का आणि ती कधी चालू करू शकतो? कारण होमिओपॅथी तर स्लो ॲक्शन करते. मुतखड्याच्या वेदना तर खूप प्रचंड असतात, पण या प्रचंड वेदनेत देखील आपण त्या स्टेजमध्ये होमिओपॅथी चालू करू शकतो. होमिओपॅथिक औषधं घेतल्यानंतर पेन हे हळूहळू कमी होतं व according to my experience homeopathy चालू केल्यानंतर खूप असह्य वेदना सहन कराव्या लागत नाही.
म्हणून आपण मुतखड्याच्या पेनमध्ये देखील होमिओपॅथी लगेच स्टार्ट करतो. तर मुतखड्यासाठी आपण होमिओपॅथी कशी देतो? सर्वप्रथम आपण पेशंटची केस हिस्ट्री घेतो. मुतखडा उजव्या किडनीमध्ये आहे, डाव्या किडनीमध्ये आहे, त्याची पोझिशन कुठे आहे, युरेटरमध्ये आहे, किडनीमध्ये आहे का ब्लॅडरमध्ये आहे, खड्याचा आकार किती आहे व पेशंटला काही जेनेटिक हिस्ट्री आहे का, वारंवार मुतखड्याचा त्रास होतोय का, यावरून आपण त्याला होमिओपॅथिक मेडिसिन देतो. आपल्या युरेटरची म्हणजे आपल्या लघवीच्या नळीची साईज ही 6 ते 7 mm एवढी असते. अशा या नळीतून 2 ते 3 mmचे खडे हे इझिली पास होतात. पण या नळीच्या आकारापेक्षा जर मोठ्या आकाराचा खडा असेल तर त्यासाठी आपण होमिओपॅथी देऊ शकतो का? होमिओपॅथीमध्ये काही अशी मेडिसिन असतात की जी स्टोन विरघळवणारी काम करतात व काही स्टोन ब्रेक करण्याचं काम करतात. जर नळीपेक्षा आकाराने खडा मोठा असेल तर त्यामध्ये या स्टोन ब्रेकिंग रेमेडी वापरल्या जातात. जर स्टोन नळीमध्ये अडकलेला असेल तर स्टोन पुढे ढकलणारे, त्याला स्टोन पुशिंग रेमेडी असं म्हणतात, ते होमिओपॅथीमध्ये वापरले जातात. मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये एक 3 ते 4 mmपासून तर एक 24 mmपर्यंत मेडिसिन होमिओपॅथीने आपल्या मुतखड्यासाठी दिले आहेत. त्यांना आता पूर्णपणे आराम आहे. म्हणून आपण मुतखड्यासाठी होमिओपॅथी घेऊ शकतो. Thank you.